महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांचा, आमदार प्रकाश सुर्वे साहेबांचा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
आपल्या शाखेच्या भेटीच्या निमित्तानं माझ्यासोबत उपस्थित असलेले आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार, जे विधिमंडळातील सहकारी माननीय प्रकाशदादा सुर्वे, या विभागाचे विभाग प्रमुख मनोहरजी देसाई, महिला विभाग प्रमुख मीनाताई, मंगेश पांगरे, श्रीमती मोरेताई, मंगेश पांगारे, मोरेताई, जगदीश त्रिवेदी, संतोष शिंदे, नेवरेकरजी, युवा सेनेचं सूरज मरगज आणि दास, सगळ्यांची नावं घेत नाही, सगळ्यांची नावं घेतली नाही म्हणून राग प्रकाशदादांवर आणि राजदादांवर काढू नका, माझ्यावर काढा. आणि निवडणुकीवर पण राग काढू नका, नाव कोणाचं घेतलं नाही म्हणून. खरं तर शाखेच्या भेटीचे आदेश मला माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिले आणि शाखेमध्ये गेल्यानंतर काय काय विचारायचं ही एक यादी पण माझ्याकडे दिली. पण मला सांगताना मनापासूनचा आनंद आणि गर्व देखील आहे आणि प्रकाशदादांबद्दल अभिमान देखील आहे की मगाशच्या पहिल्या शाखेमध्ये मी जाऊन आलो, आता त्यांच्या मतदारसंघातल्या दुसऱ्या शाखेमध्ये मी आलोय. विचारण्यासारखं त्यांनी काही शिल्लकच ठेवलेलं नाही. ज्या पद्धतीनं विभाग प्रमुख असेल, मीनाताई असतील, इथले सगळे पदाधिकारी असतील, शिवसेनेसाठी आणि एकनाथ शिंदे साहेबांसाठी झोकून काम करतायत, असे पदाधिकारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जर निर्माण झाले तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विचार देखील करायची आवश्यकता नाही. एवढी चांगली संघटना त्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तयार होईल.
आमदार प्रकाश सुर्वे साहेबांचा.
विजयच असो, आम्ही कुठं म्हटलंय विजय नसो म्हणून, आम्ही तर उलट असं सांगतोय की मी ज्या मतदारसंघात निवडून येतो, मी ज्या जिल्ह्याचं नेतृत्व करतो, मी जिथं जिथं महाराष्ट्रामध्ये फिरतो तिथं प्रकाशदादा तुम्ही आणि तुमच्या पदाधिकाऱ्यांनी ट्रेनिंगला आलं पाहिजे. संघटना कशी उभी करतात, पदाधिकाऱ्यांच्या मागं कशा पद्धतीनं ठामपणानं उभं राहतात, हे जर कुठं महाराष्ट्रामध्ये बघायचं असेल तर ते मागाठाण्यामध्ये यावं लागेल. एवढी चांगली संघटना प्रकाशची तुम्ही उभी केलेली आहे.
शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा.
मगाशी मला थांबा ना आता, मगाशी मला महिलांच्या शाखा प्रमुख सांगत होत्या, त्यांचं मला मनापासून कौतुक वाटलं की आपल्या शाखेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून आपण महिलांना कशा पद्धतीनं रोजगार उपलब्ध करून दिलाय हे त्या मला सांगत होत्या. आणि मी मनात विचार करत होतो की यातलं मी माझ्या मतदारसंघामध्ये काय केलंय. शिवसेनेचे उपनेते आणि माजी खासदार आदरणीय राहुल शेवाळे साहेबांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो.
राहुल शेवाळे साहेबांचा.
आणि राहुलजी, तुम्ही इथे यायच्या अगोदर मी असं सांगत होतो, यायला मला उशीर झाला त्याबद्दल जाहीर सगळ्यांची मी माफी मागतो, पण प्रत्येक शाखेमध्ये गेल्यानंतर आमचा तास तासभर जायचा, पण माझ्या दोन शाखा अर्ध्या तासात संपल्या. त्याचं कारण तुम्ही केलेली संघटना, तुम्ही घेतलेले परिश्रम आणि तुमच्या सोबत असलेला प्रकाशदादांचा आशीर्वाद. मी राजनाथ असं सांगितलं की तुम्ही युवा सेनेचे कार्यकारिणीचे सदस्य आहात. ज्या पद्धतीनं युवा सेना तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये उभी केली तशी युवा सेना महाराष्ट्रामध्ये उभी राहिली पाहिजे, यासाठी देखील तुम्ही महाराष्ट्रातल्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. एवढी चांगली युवा सेनेची संघटना या परिसरामध्ये तुम्ही उभी केलेली आहे. काल संध्याकाळी माझं यायचं ठरलं, माझं आणि शेवाळे साहेबांचं, आणि आज एवढ्या हजारोंच्या संख्येनं तुम्ही जमता, ही खरी आपली एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे, धनुष्यबाणाची शिवसेना आहे. आणि याच्यातनं तुम्ही शिंदे साहेबांवर किती प्रेम करता हे देखील आम्हाला बघायला मिळालं. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो, महिला आघाडीचे देखील आभार मानतो. आणि महिला आघाडीचे आभार मानत असताना अजून एक महत्वाची जाणीव मी आपल्याला करून देतो, जे मला मगाशी मीनाताईंनी सांगितलं की इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 18,000 लाभार्थी आहेत. म्हणजे 18,000 इथल्या महिला भगिनींचा भाऊ माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. हे आता मला तिथं जाऊन त्यांना सांगितलं पाहिजे, तुम्ही जे शिंदे साहेबांना प्रेम देता म्हणजे शिवसेनेला प्रेम देता, तसंच प्रेम वर्षानुवर्ष शिंदे साहेबांच्या सोबत ठेवावं. आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेब जो धनुष्यबाणाचा उमेदवार देतील त्याला फार मोठ्या मताधिक्यानं मुंबई महानगरपालिकेमध्ये पाठवावं ही आपल्याला विनंती करतो. आणि आपण ज्या जोशामध्ये स्वागत केलंय त्या जोशात मी देखील खात्रीलायक सांगतो की इथं शिवसेनेचा उमेदवार समोरच्याचं डिपॉझिट घालून निवडून येईल.
तुम्ही निर्माण केलेली आहे. आणि म्हणून जास्त वेळ जास्त वेळ जास्त वेळ 7 फुट हजारो आहे, 7 आहेत काय हजारो आहे, हम तुम्हारे साथ, साथ नाही हजारो आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो की आपला शिवसेनेचा उमेदवार तर निवडून येईलच, पण मगाशी कोणतरी मला असं सांगत होतं की प्रकाश दादांचा विधानसभेचा मतदारसंघ कसा आहे, त्याच्यावर मी त्यांना सांगितलं की जोपर्यंत प्रकाश दादांना वाटतं की मला इथना आमदार व्हायचंय तोपर्यंत इथली जनता प्रकाश दादालाच आमदार करेल. काय कळतच नाही, बोलायलाच देत नाही लोक. प्रकाश दादांबद्दल चांगलं बोलतोय मी, त्याच्यामुळं प्रकाश दादांचं नेतृत्व आणि प्रकाश दादांसारखे संघटना बांधणारे आमदार महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये जर निर्माण झाले तर मी खात्रीलायक सांगतो की एकनाथ शिंदे साहेबांचे हात एवढे मजबूत होतील की एकनाथ शिंदे साहेबांना स्वतःहून संघटनेसाठी फिरण्याची आवश्यकता भासणार नाही. एवढं चांगलं काम प्रकाश दादांनी या भागामध्ये केलंय. आम्ही इथे आल्यानंतर आमचा सगळ्यांचा आदर सत्कार आपण केला, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि भविष्यात ही संघटना आहे त्याच्यापेक्षा अजून जोमाने आपण वाढवावी या शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.